बंगळुरू येथे अपघातात वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधी करून परतणाऱ्या कुटुंबाच्या कारला अपघात झाला. हा अपघात varkute तालुका karmala येथील रस्त्यावर घडला. या दुर्घटनेत हर्षद झंकार योगी, वय पस्तीस, राहणार वापी, गुजरात यांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर चार जण जखमी झाले आहेत. यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींची नावे पुढीलप्रमाणे: दिनेश हिरानाथ योगी, वय चाळीस, कृष्णा गोरबहादूर कुवर, वय पन्नास, पुष्कर झंकार योगी, वय तीस, वरील तिघेही वापी, गुजरातचे रहिवासी आहेत. निशा हर्षद योगी, वय पस्तीस, रहिवासी बंगळुरू. हा अपघात मे तेरा रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास karmala कुर्डुवाडी रस्त्यावर varkute गावाजवळ घडला. मृत हर्षद योगी यांच्या अंत्यविधीनंतर त्यांचे नातेवाईक कारने परतत होते. त्यावेळी त्यांची कार रस्त्याच्या कडेला असलेल्या लिंबाच्या झाडावर आदळली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मेजर आनंद पवार, हवालदार आप्पा लोहार, सतीश इंगोले आणि माजी सैनिक ॲम्ब्युलन्स चालक साजिद शेख यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत.